सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात सन 2014 पासून कार्यरत असलेले वैद्यकीय अधिकारी डॉ.पल्लोलू वाय एच. यांनी कोरोना संसर्गजन्य परिस्थितीत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केले आहे. त्यांच्या या कार्याबद्दल विविध सामाजिक संघटनांनी त्यांच्या कार्याचे कौतुक म्हणून डॉ.पल्लोलू वाय एच. यांचा सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव केला आहे. परंतु त्यांनी ज्या कार्यक्षेत्रात नियमानुसार व प्रामाणिकपणे काम करूनही संबंधित प्रशासनाने डॉ.पल्लोलू वाय एच. यांना सेवेतून कमी केले आहे. एकंदरीत डॉ.पल्लोलू वाय अन्याय झालेला असून श्री जांबुमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर सोलापूर व मनपा कर्मचारी युनियन व इतर सामाजिक संघटनेच्या वतीने रीतसर निवेदन सादर करीत बेमुदत आंदोलन व साखळी उपोषण करण्यात आले आहे. डॉ.पल्लोलू वाय एच. यांनी पुकारलेल्या बेमुदत धरणे आंदोलन व साखळी उपोषणाची नेमकी पार्श्वभूमी काय ते पहा. याप्रसंगी श्री जांबुमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर सोलापूर अध्यक्ष केरप्पा जंगम, सचिव रवी म्हेत्रे नायक, व्यंकटेश भंडारे, देवीदास कुमार, राजू असोद, लिंगराज पोल्लोलू, बालयोगी अविनाश सज्जन, सिद्धराम मेत्रे, आनंद गोडलोक, मच्छिंद्र लोकेकर, मोहन जंगम आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉ.पल्लोलू वाय एच., वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका. आज श्री जामुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर सोलापूरचे सन्माननीय अध्यक्ष करियप्पांना जंगम यांच्या नेतृत्वाखाली आज समाजाचे सर्व पदाधिकारी, सेक्रेटरी रवीजी मेत्रे, खजिनदार लिंगराज पल्लोलू, माजी अध्यक्ष हनुमंतू सायबळू, मारुती जंगम, माजी सेक्रेटरी व्यंकटेशजी भंडारे आणि सर्व विभागातले जामुनी मोची समाजाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समेत सोलापूर महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागात 2014 सालापासून मी तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार साहेबांच्या निवड समितीने थेट माझी इंटरव्ह्यूमध्ये मुलाखत होऊन वैद्यकीय अधिकारीपदी माझी प्रथम नियुक्ती झाली. त्यावेळेपासून आजतागायत मी उत्तम प्रकारे काम केल्यामुळे मला वेळोवेळी मुदतवाढ मिळालेले आहे. माझा सेवेला 8 वर्ष पूर्ण होऊन गेले. त्यावेळेमध्ये 2020 सालात कोरोनाचा महामारीचा संसर्ग आपल्या सोलापूरमध्ये सुरू झाला. तत्कालीन आयुक्त दीपक तावरे साहेबांनी माझी नियुक्ती मुद्रा संसिटी नागरी आरोग्य केंद्राकडे प्रशासकीय आणि दैनंदिन कामाच्या सोयीकरता आणि कोरोनाच्या प्रतिबंधक उपायाकरता आमची नेमणुका केली. तत्पूर्वी आम्ही जागतिक आरोग्य संघटनेकडून जिल्हाधिकारी सन्माननीय मिलिंदजी शंभरकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सगळे वैद्यकीय अधिकाऱ्यांची एक कोरोनाविषयक प्रशिक्षण झाले. त्या प्रशिक्षण घेऊन आम्ही नियमानुसार मुद्रा सनसिटीकडे वैद्यकीय अधिकारी प्रथम म्हणून मी काम करत असताना नियमानुसार सगळे कामकाज पार पडलेले. जुलै 2020मध्ये कोरोनाच्या पहिल्या लाटेत मुद्रा सनसिटीच्या कार्यक्षेत्रातील एक पेशंट कोरोनाचा निघाला, विनय नल्ला नावाचा. मग निघाल्यानंतर कोरोनाच्या नियमानुसार त्यांच्या क्वारंटाईन करण्यासाठी माझ्या आधिपत्यखालील कॉन्टॅक्ट ट्रेसिंग टीम नातेवाईकांच्या घरी जाऊन नल्ला पेशंटच्या परिवारांना सगळे चौकशी करून लक्षणे काय आहेत का किंवा काही त्रास आहे का, काही औषधोपचार चालू आहे का याची शहानिशा करून कॉन्टॅक्ट ट्रेसिंग टीममधले दोन शिक्षक किरण माने गुंजाळे, नर्स मठपती आणि इंजिनियर योगीराज याटकर या टीमने नल्ला परिवारातल्या सगळ्या सदस्यांना नियमानुसार वालचंद कॉलेज अशोक चौक क्वारंटाईन सेंटरकडे नियमानुसार दाखल केले आणि क्वारंटाईन सेंटरमधील सगळे डॉक्टर्स, कर्मचारी, डॉक्टर शिवकांत चिप्पा, काजोल आणि त्यांचे कर्मचारी त्या लोकांना ॲडमिट करून घेतले. इथपर्यंत आमची मुद्रा सनसिटी नागरी आरोग्य केंद्राची जबाबदारी फक्त अतिसंपर्कातल्या लोकांना दाखल करायची एवढी जबाबदारी. ती पुढील जबाबदारी दुय्यम जबाबदारी क्वारंटाईन सेंटरची. असे असताना ॲडमिट करून घेतल्यानंतर 5 दिवसांनी माझ्या कार्यक्षेत्रात एक संपर्कातली व्यक्ती, एक महिलांची मृत्यू झाली. त्या संबंधी माझा काही संबंध येत नसताना त्या प्रकरणामध्ये त्यांच्या जबाबदारीमध्ये डिले झाल्यामुळे तिथं मयतीची घटना क्वारंटाईन सेंटरला त्यांच्यावर कारवाई न करता लोकप्रतिनिधी ठिय्या आंदोलन केले असतानाही त्यावेळच्या तत्कालीन उपायुक्त डॉक्टर पंकज जावळे साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करतो, पी शिवशंकर साहेबांनी कारवाई करतो असं सांगितले, पण त्यांच्यावर कारवाई न करता माझ्यावर एकतर्फी माझी विना चौकशी, आरोग्य खात्याचा प्रमुखांचा अभिप्राय न घेता किंवा कुठल्याही वैद्यकीय समिती गठीत न करता विना चौकशी मला प्रथम कारवाई माझ्या वेतनात 10% रक्कम आणि सेवा समाप्तीची पहिली कारवाई 23 ऑक्टोबर 2020 रोजी केली. सदर कारवाई ही चुकीची आहे, अन्यायकारक आहे, कारण हे कार्यक्षेत्राचा बाहेरचं आहे. सदर हा वैद्यकीय अधिकारी नागरी आरोग्य केंद्राचा वैद्यकीय अधिकारी आहे आणि सिनियर वैद्यकीय अधिकारी आहे. असे असताना यांच्यावर अन्याय झाला म्हणून 15 डिसेंबर 2020 रोजी कोरोनाचे पहिले लाट ओसरल्यानंतर सर्वसाधारण सभेत नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, नगरसेवक राजकुमार अनसाठे या दोन्ही मेंबरनी माझ्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये त्यांनी वाचा फोडली, आवाज उठवला, हे अन्यायकारक आहे, रद्द करा कारवाई आणि त्यांना तात्काळ सेवेत घ्या, संबंधित डॉक्टरांवर तुम्ही कारवाई करा, जर करायचं असेल तर करा, नाही करायचं तुमच्या मनात नसेल तर करू नका, पण अशा निष्पाप वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई अन्यायकारक आहे, त्वरित रद्द करा. म्हटल्यानंतर 16/3/2021 रोजी माझी फेरनियुक्ती दिली. फेरनियुक्ती दिल्यानंतर मी कोरोनाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या लाटेत पुन्हा मी सेवा कोरोनाच्या अत्यंत कडक लॉकडाऊनमध्ये इतके मोठे भयानक परिस्थितीमध्ये आम्ही काम केलेले. मी वैद्यकीय प्रमुख वैद्यकीय अधिकारी, कोविड केअर सेंटरमध्ये रुग्णांना सेवा दिलेल्या आहे, PPE kit घालून. त्याच्यानंतर क्वारंटाईन सेंटर धुळे सोलापूरला काम केलेले आहे. वर्ष झाल्यानंतर काहीच माझ्याकडून नवीन चूक नसताना पुन्हा तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर साहेबांनी अशा प्रकारे कोरोनामध्ये काम केलेल्या डॉक्टरांच्या सेवेचा कदर न करता माझ्यावर विना चौकशी 2020च्या पहिल्या लाटेतला जो कारण पुन्हा 2022ला तोच कारण दाखवून माझी दुसरी सेवा समाप्त केली. त्यामुळे माझा फार मोठा माझा अन्याय झालेला आहे. माझा जीव धोक्यात घालून मी अनेक पुरस्कार कोरोनासाठी रुग्णांना सोलापूर शहरामध्ये, शहरातली कोरोना संख्या कमी झाली पाहिजे, संसर्ग आटोक्यात यायला पाहिजे, मृत्यूची संख्या घटली पाहिजे म्हणून आम्ही सगळे वैद्यकीय अधिकारी रस्त्यावर, निर्मनुष्य रस्त्यावर पोलिसांच्या समवेत, पोलिसांच्या बंदोबस्तीमध्ये आम्ही हे काम केलेले आहे. असे काम केलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सेवेचा कदर करणं गरजेचं आहे. सोलापुरातल्या अनेक सामाजिक संघटनेने मला पुरस्कार दिलेले आहे, कोरोना पुरस्कार, सेवा दिले म्हणून. अत्यंत कडक लॉकडाऊनमध्ये कोरोना पेशंट एक दगावला की त्यांच्या नातेवाईकांना अंत्यविधीला पण उपस्थित राहता येत नव्हतं. अत्यंत कडक लॉकडाऊनमध्ये लोकांना रेशन मिळत नव्हतं, औषध मिळत नव्हतं, असं आम्ही काम केलेले आहेत. आज काम करूनही चुकीची कारवाई माझ्यावर झाल्यामुळे आज माझं कुटुंब आज फार हाल अपेष्टामध्ये सहन करतायत. माझी बायको आणि मुलांचे शैक्षणिक प्रश्न अतिशय गंभीर बनलेले आहेत, कारण ही अन्यायकारक कारवाई असं योग्य नाही आहे. म्हणून आम्ही माननीय अध्यक्ष करिअप्पाजी जंगम, शहर जिल्ह्यात संघटनेचे अध्यक्ष देवेंद्रजी भंडारे साहेब, युवक अध्यक्ष रतिकांतजी कमलापुरे, आमचे रथोत्सव अध्यक्ष रवीजी आसादे या सर्व मान्यवरांच्या आम्ही नेतृत्वाखाली माननीय आयुक्त शीतल तेली मॅडम आणि त्याचबरोबर आमचे जिल्हाधिकारी, जिल्हापती व्यवस्थापन, जिल्हा आरोग्य अधिकारी सगळ्यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. आज जिल्हापती व्यवस्थापन, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचे, सिव्हिल सर्जनचे सगळ्यांचे पत्र आयुक्त, उपायुक्त आणि सामान्य प्रशासनाला आलेले आहे की यांचं काम नियमानुसार झालेले आहे, नेमणुकीच्या ठिकाणी यांच्यावरची कारवाई शिथिल करा आणि त्यांना पूर्व सेवेत घ्या नियमानुसार, असे पत्र दिले असतानाही तत्कालीन आयुक्त, विद्यमान आयुक्त शीतल तेली मॅडम यांना माझ्या सहपरिवार भेटून पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे मॅडम स्वतः येऊन त्या सांगितले की अन्यायकारक कारवाई थांबवा, त्यांना सेवेत घ्या. असतानाही प्रशासन अद्यापही या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीत. विनंतीला आज महापालिकेत असणाऱ्या सगळ्या युनियनने निवेदन दिलेले आहे. आज महापालिकेतले सगळे युनियन, या युनियनचा पण भावनेचा शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटनेने पत्र दिलेले आहेत. लष्कर विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती, परिवर्तन फाउंडेशन, महामानव doctor Babasaheb Ambedkar trade union, Kamgar Shakti union, Solapur शहर सायमन गट्टू, बापू सदाफुले, अशोक जानराव, चांगदेव सोनवणे या सगळ्या मान्यवरांनी पत्र दिल्यानंतर माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब, या शिंदे साहेबांनी पण पत्र दिले, नरसिंह आडम मास्तरांनी पत्र दिले. असे दिले असतानाही ही अन्यायकारक कारवाई शिथिल करायला तयार नाहीत. हे अन्याय आम्ही सहन करणार नाहीत, कारण आम्ही कोरोनात काम केलंय, आम्ही गुन्हा केलेला नाही. कोरोनासारख्या महामारीत काम केलंय म्हणून न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आज आमचे अध्यक्ष कार्यापाजी जंगम यांच्या नेतृत्वाखाली आज जामणी मोची समाज रस्त्यावर न्यायासाठी, हक्कासाठी. आम्ही सोलापूरचे लोक आहोत, आमचे रोजगार आमचा हक्काच आहे, तो हक्क आमचा हिसकावून घेऊ नये, हिसकावून घेतलेला आहे तो परत मिळावा, तो अन्याय दूर व्हावा, याच्यासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलन लाक्षणिक उपोषणाला बसलेला आहे.